पाठ क्रमांक सहा, डी सी सर्किट्स. परिचय. जनरेटरने निर्माण केलेली वीज विद्युत उपकरणापर्यंत पोहोचविण्यासाठी, गरजेनुसार ती चालू बंद करण्यासाठी आणि अचानकपणे वाढलेल्या करंटपासून संरक्षण करण्यासाठी विविध साधनांची विशिष्ट प्रकारे एकमेकांना जोडणी करावी लागते, यालाच सर्किट म्हणतात. डी सी सर्किट. ज्या सर्किटमध्ये डी सी करंटच्या वहनासाठी अखंड मार्ग असतो त्या सर्किटला डी सी सर्किट म्हणतात. याचे विविध प्रकार पुढीलप्रमाणे पडतात. साधे विद्युत सर्किट, सिंपल इलेक्ट्रिक सर्किट. जनरेटरमध्ये निर्माण झालेला करंट जनरेटरच्या पॉझिटिव्ह टर्मिनलकडून फ्यूज संरक्षण साधन, स्विच नियंत्रण साधन, लॅम्प कन्झ्युमिंग डिव्हाइस मार्गे जनरेटरच्या निगेटिव्ह टर्मिनलकडे आणण्यासाठी पूर्वनियोजित केलेल्या जोडणीस साधे विद्युत सर्किट म्हणतात. या सर्किटमध्ये विद्युत शक्ती निर्माण करण्यासाठी जनरेटर अथवा बॅटरी वापरतात, यांनाच सोर्स माध्यम म्हणतात. इलेक्ट्रिक करंट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेण्यासाठी वापरलेल्या साधनास वायर म्हणतात. जनरेटरच्या संरक्षणासाठी वापरलेल्या साधनास सेफ्टी डिव्हाइस उर्फ फ्यूज म्हणतात. सर्किटमधून वाहणाऱ्या करंटचा मार्ग जोडण्यासाठी अथवा तोडण्यासाठी वापरलेल्या साधनास कंट्रोलिंग डिव्हाइस उर्फ स्विच म्हणतात. विद्युत शक्तीचा वापर करून घेणाऱ्या घटकास लॅम्प लोड म्हणतात. Source, safety device, controlling device, lamp यांना जोडणाऱ्या वायर्सना सिंपल इलेक्ट्रिक सर्किट म्हणतात. या सर्किटमध्ये इलेक्ट्रिक करंट जनरेटरच्या पॉझिटिव्ह टर्मिनलकडून फ्यूजकडे, फ्यूजमधून स्विचकडे, स्विचमधून लॅम्पकडे आणि लॅम्पमधून जनरेटरच्या निगेटिव्ह टर्मिनलकडे वाहतो. यालाच कन्व्हेन्शियल करंटची दिशा म्हणतात. ही दिशा आकृतीमध्ये भरीव रेषांनी दाखविलेली आहे. इलेक्ट्रॉनिक्स करंट जनरेटरच्या निगेटिव्ह टर्मिनलकडून लॅम्पमधून स्विचकडे, स्विचमधून फ्यूजकडे आणि फ्यूजमधून जनरेटरच्या पॉझिटिव्ह टर्मिनलकडे वाहतो. यालाच इलेक्ट्रॉनिक्स करंट म्हणतात. या करंटची दिशा आकृतीत तुटक रेषांनी दाखवलेली आहे. ओहमचा नियम आणि त्याचे स्पष्टीकरण. Ohm's law and its explanation. सर्किटला दिलेले व्होल्टेज, सर्किटचा रेझिस्टन्स आणि त्यामधून वाहणारा करंट यांचा एकमेकांशी असणारा संबंध ओहम या शास्त्रज्ञाने शोधून काढला. नियम: तापमान कायम असताना डी सी सर्किटमधून वाहणारा करंट हा त्या सर्किटला दिलेल्या व्होल्टेजच्या समप्रमाणात आणि त्या सर्किटमधील रेझिस्टन्सच्या व्यस्त प्रमाणात बदलतो.
हा नियम पूर्ण सर्किटला अथवा सर्किटमधील कोणत्याही एका भागाला लागू पडतो. हा नियम पूर्ण सर्किटला लागू करताना एकूण व्होल्टेज, एकूण करंट आणि एकूण रेझिस्टन्स विचारात घेतला जातो. हा नियम एखाद्या भागाला लागू करताना त्या भागाचे व्होल्टेज, करंट आणि रेझिस्टन्स विचारात घेतला जातो. ओहमचा नियम हा फक्त धातूच्या घन आणि द्रवरूप पदार्थांना लागू पडतो. Electrolysis, arc lamps, electronic valve, semiconductors, gas discharge lamps आणि ज्यांच्या तापमानात सतत बदल होत असतात अशा सर्किटला हा नियम लागू पडत नाही. स्पष्टीकरण: एखाद्या डी सी सर्किटमधील रेझिस्टन्सचे मूल्य न बदलता त्या सर्किटला दिलेल्या व्होल्टेजमध्ये बदल केल्यास सर्किटमधून वाहणाऱ्या करंटमध्ये बदल होतो. सर्किटमधील रेझिस्टन्सचे मूल्य कायम ठेवून त्या सर्किटच्या व्होल्टेजमध्ये ज्या प्रमाणात वाढ केली जाते त्याच्या समप्रमाणात करंटमध्ये वाढ होते. व्होल्टेजमध्ये ज्या प्रमाणात घट होते त्याच्या समप्रमाणात करंटमध्ये घट होते. एखाद्या सर्किटचे व्होल्टेज कायम ठेवून सर्किटच्या रेझिस्टन्समध्ये बदल केल्यास सर्किटमधून वाहणाऱ्या करंटमध्ये बदल होतो. सर्किटवरील व्होल्टेज कायम ठेवून सर्किटच्या रेझिस्टन्समध्ये ज्या प्रमाणात वाढ केली जाते त्याच्या व्यस्त प्रमाणात करंटमध्ये घट होते. रेझिस्टन्समध्ये ज्या प्रमाणात घट केली जाते त्याच्या व्यस्त प्रमाणात करंटमध्ये वाढ होते. ओहमच्या नियमाचा वापर. Use of Ohm's law. ओहमच्या नियमानुसार गणित सोडविताना पुढील सूत्राचा उपयोग करतात. ई बरोबर आय गुणिले आर किंवा आय बरोबर ई अपॉन आर किंवा आर बरोबर ई अपॉन I. यामध्ये आय बरोबर करंट ॲम्पियरमध्ये, ई बरोबर व्होल्टेज व्होल्टमध्ये, आर बरोबर रेझिस्टन्स ओहममध्ये. एखाद्या डी सी सर्किटमधील करंट शोधून काढण्यासाठी त्या सर्किटच्या व्होल्टेजला त्या सर्किटच्या रेझिस्टन्सने भागावे लागते, म्हणजेच आय बरोबर ई अपॉन आर. उदाहरणार्थ, दोनशे वीस व्होल्ट डी सी सप्लायवर पन्नास ओहमचा रेझिस्टन्स जोडला असता त्या सर्किटमधून किती ॲम्पियरचा करंट वाहू लागेल? दिलेल्या बाबी: ई बरोबर दोनशे वीस व्होल्ट, आर बरोबर पन्नास ओहम, काढावयाची बाब आय बरोबर किती? आय बरोबर ई अपॉन आर बरोबर दोनशे वीस अपॉन पन्नास बरोबर चार पॉईंट चार ॲम्पियर. एखाद्या डी सी सर्किटमधील व्होल्टेज शोधून काढण्यासाठी त्या सर्किटमधील करंटला रेझिस्टन्सने गुणावे लागते, म्हणजेच ई बरोबर आय गुणिले आर.
उदाहरणार्थ, ऐंशी ओहम रेझिस्टन्स असलेल्या सर्किटमधून तीन पॉईंट एकशे पंचवीस अँपिअर डी सी करंट वाहत असल्यास त्या सर्किटचे व्होल्टेज शोधून काढा. दिलेल्या बाबी आय बरोबर तीन पॉईंट एकशे पंचवीस अँपिअर, आर बरोबर ऐंशी ओहम, काढावयाची बाब ई बरोबर किती? म्हणजेच ई बरोबर आय गुणिले आर बरोबर तीन पॉईंट एकशे पंचवीस गुणिले ऐंशी बरोबर दोनशे पन्नास व्होल्ट. एखाद्या डी सी सर्किटमधील रेझिस्टन्स शोधून काढण्यासाठी त्या सर्किटच्या व्होल्टेजला करंटने भागावे लागते. म्हणजेच आर बरोबर ई अपॉन I. उदाहरणार्थ, बारा व्होल्टच्या एका बॅटरीवर एक रेझिस्टन्स जोडला असता त्यामधून शून्य पॉईंट शून्य चोवीस अँपिअरचा करंट वाहत असल्यास त्या रेझिस्टन्सचे मूल्य शोधून काढा. दिलेल्या बाबी ई बरोबर बारा व्होल्ट, I बरोबर शून्य पॉईंट शून्य चोवीस अँपिअर, काढावयाची बाब आर बरोबर किती? आर बरोबर ई अपॉन I बरोबर बारा अपॉन शून्य पॉईंट शून्य चोवीस बरोबर पाचशे ओहम. एखादे सर्किट ओपन झाल्यास त्याचा रेझिस्टन्स अगणित इन्फिनिटी होऊन करंट वाहत नाही. याउलट सर्किटमध्ये शॉर्ट झाल्यास त्याचा रेझिस्टन्स अल्प होऊन करंट मोठ्या प्रमाणात वाढतो. गुणधर्मावर आधारित सर्किटचे प्रकार. Types of circuits according to properties. Closed circuit, open circuit, short circuit, leakage circuit. Closed circuit. ज्या सर्किटमध्ये लॅम्प अथवा लोडमधून करंट अखंडपणे वाहतो त्या सर्किटला क्लोज्ड सर्किट म्हणतात. यामध्ये करंट सोर्सच्या पॉझिटिव्ह टर्मिनलकडून अनुक्रमे फ्यूज, स्विच आणि लॅम्पमार्गे कार्य करून सोर्सच्या निगेटिव्ह टर्मिनलला मिळतो. त्यामुळे लॅम्प लागतो, मोटर फिरू लागते, हीटर गरम होतो आणि उपयुक्त कार्य घडते. अशा सर्किटमध्ये विद्युत ऊर्जेचे रूपांतर दुसऱ्या ऊर्जेत होऊन करंट मर्यादित प्रमाणात वाहतो. अशा सर्किटचा रेझिस्टन्स मध्यम असतो. Open circuit. ज्या सर्किटमध्ये करंटचा मार्ग तुटला अथवा तोडला जातो अशा सर्किटला ओपन सर्किट म्हणतात. स्विच ऑफ असणे, वायर तुटलेली असणे ही याची उदाहरणे आहेत. या स्थितीत सर्किटमधून करंट वाहत नसल्यामुळे विद्युत ऊर्जेचे रूपांतर दुसऱ्या ऊर्जेत होत नाही. अशा सर्किटचा रेझिस्टन्स अतिउच्च इन्फिनिटी असतो. शॉर्ट सर्किट. ज्या सर्किटमध्ये फेज आणि न्यूट्रल वायरमधील कंडक्टर्स लोडशिवाय प्रत्यक्षरित्या एकमेकांना जोडले जातात त्या सर्किटला शॉर्ट सर्किट म्हणतात. त्याचप्रमाणे फेज कंडक्टर अर्थ कंडक्टरला जोडला गेल्यास ही शॉर्ट सर्किट होते. अशा सर्किटचा रेझिस्टन्स अल्प असल्याने यामधून उच्च प्रमाणात करंट वाहून फ्यूज उडतो. सर्किटमध्ये एम सी बी वापरला असल्यास तो ट्रिप होतो.
Leakage circuit. ज्या सर्किटमध्ये वाहणाऱ्या करंटपैकी काही अंशी करंट इन्सुलेशनमार्फत धातूची बॉडी, कॉन्ड्युट पाईप अथवा ओल्या भिंतीतून वाहतो त्या सर्किटला लिकेज सर्किट म्हणतात. अशा सर्किटमध्ये पॉवर खर्च होत असल्याने इन्सुलेशन रेझिस्टन्सचे प्रमाण सर्वसाधारण रेझिस्टन्सपेक्षा कमी होते. असा दोष निर्माण झाल्यास उपकरणांना ग्राउंड वायर जोडल्याने कधीकधी शॉक बसतो अथवा फ्यूज जातो. या सर्किटमध्ये ई एल सी बी वापरला असल्यास तो वारंवार ट्रिप होतो. जोडणीवर आधारित सर्किटचे प्रकार. Types of circuits on the basis of connection. Series circuit, parallel circuit, series parallel circuit. Series circuit. ज्या सर्किटमध्ये एकपेक्षा जास्त रेझिस्टन्स लॅम्प्स साखळी श्रेणी पद्धतीने जोडलेले असून सर्किटमध्ये करंट वाहण्यासाठी फक्त एकच मार्ग असतो अशा सर्किटला सिरीज सर्किट म्हणतात. पहिल्या रेझिस्टरचे आर वन दुसरे टोक दुसऱ्या रेझिस्टरच्या आर टू पहिल्या टोकास, दुसऱ्या रेझिस्टरचे दुसरे टोक तिसऱ्या रेझिस्टरच्या आर थ्री पहिल्या टोकास जोडून पहिल्या रेझिस्टरच्या पहिल्या टोकास आणि तिसऱ्या रेझिस्टरच्या दुसऱ्या टोकास सप्लाय देण्यासाठी केलेल्या जोडणीस सिरीज सर्किट म्हणतात. सिरीज सर्किटची वैशिष्ट्ये. Characteristics of series circuit. Resistance. एकूण रेझिस्टन्स हा त्या सर्किटमध्ये जोडलेल्या रेझिस्टन्सच्या वैयक्तिक मूल्यांच्या बेरजेइतका असतो. म्हणजेच R T is equal to R one plus R two plus R three. यामध्ये आर टी बरोबर सर्किटचा एकूण रेझिस्टन्स ओहममध्ये, R one, R two, R three बरोबर प्रत्येक रेझिस्टन्सचे मूल्य ओहममध्ये. करंट. सिरीज सर्किटमध्ये करंटला फक्त एकच मार्ग असल्याने प्रत्येक रेझिस्टन्समधून सर्किटच्या एकूण करंटएवढाच करंट वाहतो. व्होल्टेज ड्रॉप. प्रत्येक रेझिस्टन्सभोवती होणारा व्होल्टेज ड्रॉप हा प्रत्येक रेझिस्टन्समधून वाहणारा करंट आणि प्रत्येकाचा रेझिस्टन्स यांच्या गुणाकाराइतका असतो. म्हणजेच व्ही डी वन बरोबर आय गुणिले R one, V D two बरोबर आय गुणिले R two, V D three बरोबर आय गुणिले आर थ्री. यामध्ये V D one, V D two, V D three बरोबर प्रत्येक रेझिस्टन्समध्ये होणारा व्होल्टेज ड्रॉप व्होल्टमध्ये, आय बरोबर करंट ॲम्पियरमध्ये, R one, R two, R three बरोबर प्रत्येक रेझिस्टन्सचे मूल्य ओहममध्ये. एकूण व्होल्टेज. प्रत्येक रेझिस्टन्समध्ये होणाऱ्या व्होल्टेज ड्रॉपच्या बेरजेइतके एकूण व्होल्टेज असते. म्हणजेच V T is equal to V one plus V two plus V three.
यामध्ये व्ही टी बरोबर सप्लाय व्होल्टेज व्होल्टमध्ये, V one, V two, V three बरोबर प्रत्येक रेझिस्टन्समध्ये होणारा व्होल्टेज ड्रॉप व्होल्टमध्ये. मार्ग. करंटला फक्त एकच मार्ग असल्याने सिरीज सर्किटमधील एखादा रेझिस्टर, कंडक्टर किंवा फ्यूज ओपन झाल्यास संपूर्ण सर्किट बंद पडते. पॉवर. वैयक्तिक रेझिस्टरच्या पॉवरच्या बेरजेइतकी सर्किटची एकूण पॉवर असते. P T is equal to P one plus P two plus P three. यामध्ये पी टी बरोबर सर्किटची एकूण पॉवर वॅटमध्ये, P one, P two, P three बरोबर प्रत्येक रेझिस्टन्समध्ये खर्च होणारी पॉवर. उदाहरणार्थ, दहा ओहम, पंधरा ओहम आणि तीस ओहमचे रेझिस्टर सिरीजमध्ये जोडल्यास त्या सर्किटचा एकूण रेझिस्टर किती असेल? दिलेल्या बाबी: आर वन बरोबर दहा ओहम, आर टू बरोबर पंधरा ओहम, आर थ्री बरोबर तीस ओहम. काढावयाची बाब आर टी बरोबर किती? आर टी बरोबर R one plus R two plus R three बरोबर दहा अधिक पंधरा अधिक तीस बरोबर पंचावन्न ओहम. सिरीज सर्किटचे उपयोग. Uses of series circuit. Thermal overload relays. मोटरचे आणि उपकरणांचे जास्त करंटपासून संरक्षण करण्यासाठी हे रिले वापरतात. बॅटरीमधील सेल्स. एका सेलच्या व्होल्टेज क्षमतेपेक्षा जास्त व्होल्टेजची आवश्यकता असल्यास सेलची जोडणी सिरीजमध्ये करतात. डेकोरेशनच्या लहान लॅम्पच्या माळा. ज्यावेळी लॅम्पचे व्होल्टेज सप्लाय व्होल्टेजपेक्षा खूपच कमी असते, अशावेळी कमी व्होल्टेज क्षमतेचे लॅम्प सिरीजमध्ये जोडतात. उदाहरणार्थ, प्रत्येकी सहा व्होल्ट क्षमतेचे लॅम्प्स दोनशे व्होल्ट सप्लायला जोडावयाचे असल्यास दोनशे भागिले सहा बरोबर चौतीस लॅम्प्स सिरीजमध्ये जोडावे लागतात. व्होल्टेजमध्ये होणाऱ्या बदलांचा परिणाम लॅम्पवर होऊ नये याकरिता वरील पद्धतीने लॅम्पची संख्या काढल्यानंतर त्यापेक्षा दोन लॅम्प जास्त चौतीस अधिक दोन बरोबर छत्तीस जोडतात. Fan regulators. फॅनचा स्पीड कमी जास्त करण्यासाठी फॅन रेग्युलेटर फॅनच्या सिरीजमध्ये जोडतात. ज्यावेळी पूर्ण रेझिस्टन्स सर्किटमध्ये असतो तेव्हा फॅनचा स्पीड सर्वात कमी असतो. याउलट पूर्ण रेझिस्टन्स सर्किटच्या बाहेर असतो त्यावेळी फॅनचा स्पीड सर्वात जास्त असतो. व्होल्टमीटरचे मल्टिप्लायर्स. कमी रेंज असलेले व्होल्टमीटर ज्यावेळी जास्त व्होल्टेज मोजण्यासाठी वापरावयाचे असते तेव्हा त्याच्या सिरीजमध्ये मल्टिप्लायर जोडतात. सर्किटचा एकूण रेझिस्टन्स वाढविण्यासाठी, फ्यूज आणि एस पी स्विच जोडण्यासाठी, ॲमीटर जोडण्यासाठी.
सिरीज सर्किटमधील शॉर्ट. सिरीज सर्किटमधील एखादा रेझिस्टन्स शॉर्ट झाला तर फक्त त्या रेझिस्टन्समधून करंट न वाहता बाकीच्या रेझिस्टरमधून करंट वाहतो. त्यामुळे सर्किटचा एकूण रेझिस्टन्स पूर्वीच्या एकूण रेझिस्टन्सपेक्षा कमी होऊन करंटचे प्रमाण पूर्वीपेक्षा वाढते. अशावेळी सर्किटला दिलेले व्होल्टेज इतर रेझिस्टन्समध्ये त्यांच्या मूल्यानुसार विभागले जाते. या सर्किटमधील करंटचे प्रमाण वाढल्यामुळे इतर घटकांवर त्याचा परिणाम होतो. शिवाय उष्णतेचे प्रमाण वाढून वायरवरील इन्सुलेशन कमकुवत होते. फेज आणि न्यूट्रल डायरेक्ट शॉर्ट झाल्यास सर्किटमधील कोणत्याही रेझिस्टन्समधून करंट वाहत नाही, परंतु वायरमधून मोठ्या प्रमाणात करंट वाहू लागून उष्णता निर्माण होते. या परिस्थितीत सर्किटचा फ्यूज उडतो अथवा त्या सर्किटचा एम सी बी ट्रिप होतो. त्यापैकी काहीही न घडल्यास वायरवरील इन्सुलेशन पेट घेते. सिरीज सर्किटमधील शॉर्ट ओळखणे. Finding short in series circuit. Series सर्किटमधील short circuit शोधून काढण्याकरिता ओहममीटर किंवा मल्टीमीटरचा उपयोग करतात. सर्किटमध्ये ॲमीटर जोडलेला असल्यास त्याने पूर्वीपेक्षा जास्त करंट दर्शविल्यास सर्किटमध्ये शॉर्ट असते. सर्किटमध्ये जोडलेल्या घटकांपैकी कोणता घटक शॉर्ट आहे हे पाहण्यासाठी सर्किट सप्लायला जोडून प्रत्येकाचे व्होल्टेज मोजतात. जो घटक शॉर्ट असतो त्याभोवती व्होल्टमीटर रीडिंग दाखवीत नाही. ही चाचणी ओहममीटरने घ्यावयाची असल्यास सर्किट सप्लायपासून अलग करतात. सर्किटमध्ये जोडलेल्या प्रत्येक घटकाच्या पॅरललमध्ये ओहममीटर जोडतात. जो रेझिस्टन्स शॉर्ट असतो त्याभोवती ओहममीटर शून्य ओहम्स रेझिस्टन्स दर्शवतो. या सर्किटमध्ये आर टू शॉर्ट असल्याने त्याभोवती व्होल्टमीटर रीडिंग दाखवत नाही. सिरीज सर्किटमधील open. Open in series circuit. सर्किटमधील रेझिस्टन्स जळाल्यामुळे, वायर तुटल्यामुळे, स्विचची कॉन्टॅक्ट व्यवस्थित न झाल्याने आणि फ्यूज जळाल्याने ओपन सर्किट उद्भवते. अशा सर्किटमधून करंट वाहत नाही, कोणताही घटक कार्य करत नाही, सर्किटचा एकूण रेझिस्टन्स इन्फिनिटी होतो. ओपन सर्किटपर्यंतचा भाग लाईव्ह राहतो. सिरीज सर्किटमधील ओपन ओळखणे. Finding open in series circuit. Series सर्किटमध्ये ओपन झाल्यामुळे करंटच्या मार्गात खंड पडून संपूर्ण सर्किट बंद पडते. त्यामुळे ॲमीटर करंट दाखवीत नाही. प्रत्येक रेझिस्टन्सच्या पॅरललमध्ये व्होल्टमीटर जोडून प्रत्येकाभोवती मिळणारे व्होल्टेज मोजले असता ज्या रेझिस्टन्सच्या भोवती सप्लाय व्होल्टेज इतकेच व्होल्टेज मिळते तो रेझिस्टन्स ओपन असतो. सप्लाय नसताना ओहममीटरच्या साहाय्याने टेस्ट घेताना प्रत्येक रेझिस्टर सर्किटमधून अलग करून प्रत्येक रेझिस्टरच्या भोवती ओहममीटर जोडून त्याचा रेझिस्टन्स मोजतात. जो रेझिस्टर इन्फिनिटी रेझिस्टन्स दर्शवतो तो रेझिस्टर ओपन असतो.
Parallel circuit. ज्या सर्किटमध्ये जितके रेझिस्टर जोडलेले असतात त्या प्रत्येकामधून वाहणाऱ्या करंटसाठी स्वतंत्र मार्ग असतात, अशा सर्किटला पॅरलल सर्किट म्हणतात. प्रत्येक रेझिस्टरचे पहिले टोक एकत्र जोडून त्यापासून सप्लायसाठी एक टर्मिनल बाहेर काढलेले असते. त्याचप्रमाणे प्रत्येक रेझिस्टरचे दुसरे टोक एकत्र जोडून त्यापासून सप्लायसाठी दुसरे टर्मिनल बाहेर काढलेले असते. या जोडणीला पॅरलल जोडणी म्हणतात. विद्युत इन्स्टॉलेशनमधील पॉईंट्स या पद्धतीने जोडले असल्याने प्रत्येक पॉईंट स्वतंत्रपणे कंट्रोल करता येतो. पॅरलल सर्किटची वैशिष्ट्ये. Characteristics of parallel circuit. Resistance. सर्किटचा परिणामी रेझिस्टन्स हा त्या सर्किटमधील सर्वात कमी किंमत असलेल्या रेझिस्टन्सपेक्षा कमी असतो. सर्किटचा परिणामी रेझिस्टन्स काढण्यासाठी पुढील सूत्र वापरतात. आर इफिशियन्सी बरोबर one upon one upon R one plus one upon R two plus one upon R three. Voltage. Parallel सर्किटमध्ये सप्लाय व्होल्टेज इतकेच व्होल्टेज प्रत्येक रेझिस्टरला मिळते. करंट. पॅरलल सर्किटमध्ये करंटला अनेक मार्ग असल्याने प्रत्येक रेझिस्टन्समधून वाहणारा करंट त्यांच्या मूल्याच्या प्रमाणात विभागला जातो. I one बरोबर V one upon R one, I two बरोबर V two upon R two, I three बरोबर व्ही अपॉन आर थ्री. मार्ग. पॅरलल सर्किटमधील एखादा रेझिस्टन्स ओपन झाल्यास त्याचा परिणाम सर्किटमधील इतर रेझिस्टन्सच्या मार्गावर होत नाही. मात्र सर्किटच्या परिणामी रेझिस्टन्समध्ये वाढ झाल्याने एकूण करंट कमी होतो. एकूण करंट. प्रत्येक रेझिस्टन्समधून वाहणाऱ्या करंटच्या बेरजेइतका एकूण करंट असतो. आय बरोबर I one plus I two plus I three. यामध्ये आय बरोबर सर्किटचा एकूण करंट ॲम्पियरमध्ये, I one, I two, I three बरोबर प्रत्येक रेझिस्टन्समधून वाहणारा करंट ॲम्पियरमध्ये. पॉवर. पॅरलल सर्किटमध्ये प्रत्येक रेझिस्टन्सच्या पॉवरच्या बेरजेइतकी एकूण पॉवर असते. P T is equal to P one plus P two plus P three. यामध्ये पी टी बरोबर सर्किटमध्ये एकूण खर्च होणारी पॉवर वॅटमध्ये, P one, P two, P three बरोबर प्रत्येक रेझिस्टन्समध्ये खर्च होणारी पॉवर वॅटमध्ये. उदाहरणार्थ, अनुक्रमे पंधरा ओहम, तीस ओहम, पंचेचाळीस ओहमचे रेझिस्टर्स चोवीस व्होल्ट बॅटरीच्या पॅरललमध्ये जोडले आहेत, तर प्रत्येक रेझिस्टन्समधून वाहणारा करंट शोधा. दिलेल्या बाबी: आर वन बरोबर पंधरा ओहम, आर टू बरोबर तीस ओहम, आर थ्री बरोबर पंचेचाळीस ओहम, व्ही बरोबर चोवीस. काढावयाची बाब: I one बरोबर किती, I to बरोबर किती, I three बरोबर किती. I one बरोबर व्ही अपॉन आर वन बरोबर चोवीस अपॉन पंधरा बरोबर एक पॉईंट सहा ॲम्पियर. I to बरोबर व्ही अपॉन आर टू बरोबर चोवीस अपॉन तीस बरोबर शून्य पॉईंट आठ ॲम्पियर आणि I three बरोबर व्ही अपॉन आर थ्री बरोबर चोवीस अपॉन पंचेचाळीस बरोबर शून्य पॉईंट त्रेपन्न ॲम्पियर.
पॅरलल सर्किटचे उपयोग. Uses of parallel circuit. सर्वसाधारण वायरिंग. ॲमीटरमधील शंट. ज्यावेळी ॲमीटरची करंट क्षमता कमी असते अशावेळी त्याची क्षमता वाढविण्यासाठी ॲमीटरच्या पॅरललमध्ये शंट रेझिस्टर जोडतात. व्होल्टमीटर व्होल्टेज मोजण्यासाठी. रेझिस्टन्सचे मूल्य कमी करण्यासाठी. ज्यावेळी एखाद्या रेझिस्टरचे मूल्य जास्त असते त्यावेळी त्याचे मूल्य कमी करण्याकरिता त्याच्या पॅरललमध्ये रेझिस्टर जोडतात. करंटचे मार्ग अलग करून देण्यासाठी. वायरिंगमध्ये आयोजित केलेल्या पॉईंटला स्वतंत्र मार्ग काढून देण्यासाठी पॅरलल सर्किट वापरतात. डिस्ट्रीब्युशन बॉक्स. ज्यावेळी लाइटिंग सर्किटचा लोड आठशे वॅटपेक्षा अधिक असतो त्यावेळी प्रत्येक सर्किटसाठी डिस्ट्रीब्युशन बॉक्स वापरतात. पॅरलल सर्किटमधील short. Short in parallel circuit. Parallel सर्किटमध्ये जोडलेला एखादा घटक अथवा अनेक घटक शॉर्ट होऊ शकतात. या स्थितीत त्या सर्किटचा रेझिस्टन्स अत्यंत अल्प असल्याने सर्किटमधून वाहणाऱ्या करंटचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे प्रचंड प्रमाणात उष्णता निर्माण होऊन आग लागण्याचा संभव असतो. पॅरलल सर्किटमधील शॉर्ट शोधून काढण्याकरिता प्रत्येक रेझिस्टर सर्किटमधून अलग करून त्याची ओहममीटरने स्वतंत्रपणे तपासणी करतात. या तपासणीत रेझिस्टन्स शून्य अथवा अपेक्षेपेक्षा कमी असल्यास तो रेझिस्टर शॉर्ट असतो. शॉर्ट सर्किटपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी प्रत्येक सर्किटसाठी स्वतंत्र फ्यूज किंवा एम सी बी बसवितात. एखाद्या विभागात शॉर्ट सर्किट झाल्यास त्या विभागाचा फ्यूज उडून ते सर्किट सप्लायपासून अलग होते, मात्र इतर सर्किट्स चालू राहतात. पॅरलल सर्किटमधील open. Open in parallel circuit. Series सर्किटमधील मुख्य भागात ओपन झाल्यास संपूर्ण सर्किट बंद पडते, परंतु पॅरलल सर्किटमधील एखाद्या मार्गात ओपन झाल्यास फक्त त्या विभागाचे कार्य बंद पडते, मात्र इतर सर्व विभाग पूर्वीप्रमाणेच कार्यरत राहतात. ओपन सर्किट शोधून काढण्याकरिता प्रत्येक रेझिस्टर सर्किटमधून अलग करून ओहममीटरने त्याचा रेझिस्टन्स मोजतात. जो रेझिस्टर इन्फिनिटी रेझिस्टन्स दाखवितो तो रेझिस्टर ओपन असतो. अशा सर्किटच्या परिणामी रेझिस्टन्समध्ये वाढ होऊन एकूण करंटमध्ये घट होते.